राष्ट्रवादी अजित पवार गटचा वॉर्ड 5 मध्ये जोरदार प्रचार. जिल्हाध्यक्ष बीडी बांगर यांच्या उपस्थितीत उमेदवारांना बळ. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने हिंगोली शहरातील वॉर्ड क्रमांक 5 मध्ये प्रचाराचा धडाका लावला आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार सौ. ज्योती सुखदेव बलखंडे आणि शेख कय्यूम यांच्या प्रचारासाठी थेट जिल्हाध्यक्ष बीडी बांगर हे स्वतः मैदानात उतरले असून त्यांनी संपूर्ण प्रभागात फिरून नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. जिल्हाध्यक्षांनी घेतले नागरिकांचे आशीर्वाद. जिल्हाध्यक्ष बीडी बांगर यांनी उमेदवार सौ. ज्योती सुखदेव बलखंडे व शेख कय्यूम यांच्यासह वॉर्ड क्रमांक 5 मधील सावरकर नगर, सिद्धार्थ नगर, हमालवाडी, खुशाल नगर, शाही नगर, आंबेडकर नगर, शाहू नगर, गायत्री नगर, ज्योती नगर, अशोक सम्राट नगर आणि रामकृष्ण टाऊन या सर्व महत्त्वाच्या वस्त्यांमध्ये पदयात्रा केली. नागरिकांनी त्यांचं उत्साहाने स्वागत केले आणि आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. जिल्हाध्यक्ष बीडी बांगर यांनी या भेटीगाठींच्या दरम्यान बोलताना प्रचंड आत्मविश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, वॉर्ड क्रमांक 5 मधील जनतेचा उत्साह आणि प्रतिसाद अत्यंत आश्वासक आहे. सौ. ज्योती सुखदेव बलखंडे आणि शेख कय्यूम यांच्या उमेदवारीला सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हा प्रतिसाद पाहून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचा उमेदवार वॉर्ड 5 मधून निश्चितच विजयी होईल, यात शंका नाही. बीडी बांगर यांनी पुढे सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटची भूमिका विकास आणि पारदर्शकतेवर आधारित आहे.
जे आहेत आता सध्या लोकाला भेटीगाठी घेत आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये आमचे जिल्हाध्यक्ष बीडी बांगर आणि ज्योती बलखंडे जो माझ्यासोबत प्रभागमध्ये उभे आहेत आणि जे आता लोकांचे जे राहिलेले जे कामं आहेत, म्हणजे त्याला लई त्रास आहेत, म्हणजे काही कामं बाकी राहिलेले आहेत, त्याला त्या कामाबद्दल लोकांचे सगळे आम्ही ऐकून घ्यायलो की बाबा हे काम आहे, ते आम्हाला हे असं झालेलं आहे, इथं लाईट नाही, नाली नाही, हं? बाकीचे कामं राहिले ते आता ऐकून घेऊन आम्ही प्रत्येक डोर टू डोर जाऊन त्यांना भेटून त्यांची सर्व जाणून घेऊन आम्ही त्याला आता शब्द दिला की बाबा हे आम्ही निवडून आलो तर 100% तुमचं काम आम्ही करून देणार आणि ते आमच्या पाठी खंबीरपणे मागे उभे आहेत. आणि ते त्याने आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला 100% निवडून देतो, आम्ही त्याच्यासोबत आहेत. त्यांचं दुःख असो, सुख असो किंवा कुठेही काही बी त्यांना जे काय कामं असतील त्यांचे ते आम्ही करून देणार आहे. एवढाच माझं बोलायचं.
काही महिलांच्या समस्या असतील त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. नगराचा विकास, रोड असो, नाली असो, शैक्षणिक असो, आरोग्य असो, सगळ्याही ज्या काही समस्या असतील नागरिकांच्या त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
बघा, राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी हिंगोली शहरातील 17च्या 17 प्रभागामध्ये प्रचार फेऱ्या सध्या करतोय.
त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये माझ्या पक्षाकडून असलेले अधिकृत उमेदवार खयूमभाई आणि ज्योतिताई बलखंडे या दोघांनाही ते पक्षाकडून अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. बघायला गेलं तर 5 मध्ये अगोदर खयूमभाईंनी नेतृत्व केलेले आहे, ते विद्यमान नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांनी अतिशय चांगलं काम या प्रभागात केलेलं आहे. त्यांचं काम बघत असताना जो लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून या प्रभागातून नक्कीच महिला असतील, पुरुष असतील, नवीन युवक व जे मतदार आहेत ते असतील, या दोघांना ते विजयी केल्याशिवाय सोडणार नाहीत. कारण राष्ट्रवादीचा या प्रभागात असलेला विश्वास आणि राष्ट्रवादी प्रती असलेले दांडगा प्रचार प्रसार लोकांना माहीत आहे. राष्ट्रवादीचं काम कसं आहे, कशा पद्धतीने केलं पाहिजे. राहिला विषय विकासाचा, विकास हा मागच्या 5 वर्षात आमच्या खयूमभाईनं खूप चांगल्या पद्धतीने केला आहे आणि तो राहिलेला जो काही थोडाफार असेल तो येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात खयूमभाई तर शब्द देत आहेत, ज्योतिताई देत आहेत, मात्र जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी प्रभाग 5 मधील मतदारांना विनंती करेल की हा तुमचा लहान छोटा मोठा भाऊ जिल्हाध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला शब्द देईन की हे शब्दाला कुठेही कमी पडणार नाही. उलट तुमच्या पदरात किती जास्त टाकायचं काम करण्याचा प्रयत्न आणि यांच्याकडून काम करून घेण्याची क्षमता यांच्या समोर उभं राहून करून घेण्याचा मी इथल्या प्रभागातील आज माझ्या प्रचारप्रीत लोकांना शब्द दिलाय, वचन दिलाय. नक्कीच लोकांचा जो प्रतिसाद बघता 3 तारखेला प्रभाग 5 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही.